राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी, चेन्नई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक बारा मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे सहाशे वाहनांमधून अंदाजे तेरा हजार चारशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक आतापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव सहाशे रुपयापासून एक हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे आतापर्यंत विकत आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आतापर्यंत विकले आहेत. तर पुणे गुलटेकडी ते साठ गाड्यांची आवक झाली होती. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे भारी माल एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम माल एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर चेन्नई ते साठ गाड्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील मिडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाला आहे. तर हैद्राबाद येथे पंचेचाळीस गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे नऊशे पन्नास ते एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.